अंबरनाथ पश्चिम येथील परांजपे कॉम्प्लेक्सजवळ बेशिस्त रिक्षाचालकांनी उभारलेलं अनधिकृत रिक्षा स्टँड नागरिकांसाठी डोकेदुखीचं कारण ठरत आहे. या परिसरात रिक्षाचालक बेशिस्तपणे रिक्षांच्या रांगा लावून उभे राहतात, ज्यामुळे नागरिकांना चालण्यास अडथळा निर्माण होतो. त्याचबरोबर वाहतूक कोंडीची समस्याही दिवसेंदिवस वाढत चालली आहे. अंबरनाथ पश्चिम स्टेशन परिसरात अवघ्या शंभर मीटर अंतरावर तीन अधिकृत रिक्षा स्टँड आहेत. मात्र काही रिक्षाचालक अधिकृत रिक्षा स्टँडचा वापर न करता परांजपे कॉम्प्लेक्सच्या समोरच रिक्षा लावत असल्याने वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होते, तर नागरिकांना इथून चालणंही अवघड झालं आहे. अंबरनाथ पश्चिमेत दर सोमवारी आठवडे बाजार भरतो. ग्रामीण भागातून येणाऱ्या व्यावसायिकांसाठी हा बाजार उदरनिर्वाहाचा मुख्य आधार आहे. मात्र बाजाराच्या दिवशी हे रिक्षाचालक व्यावसायिकांच्या दुकानासमोरच रिक्षा उभी करतात, ज्यामुळे वाहतुकीचा गोंधळ अधिकच वाढतो. परिणामी परिसरातील नागरिक आणि व्यावसायिक दोघांनाही नाहक त्रास सहन करावा लागतोय. अंबरनाथ वाहतूक उपविभाग शाखा हाकेच्या अंतरावर असतानाही रिक्षा चालकांमध्ये वाहतूक विभागाची कोणतीही भीती दिसत नाही. अनधिकृत रिक्षा स्टँडमुळे निर्माण झालेल्या समस्येकडे वाहतूक पोलीस पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याचं चित्र दिसून येत आहे.